नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. धन्यवाद.
लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. कंटाळला जीवा घरी दारी, म्हणूनच वाचते मी ज्ञानेश्वरी, म्हणूनच वाचते मी ज्ञानेश्वरी. कंटाळला जीवा घरी दारी, म्हणूनच वाचते मी ज्ञानेश्वरी, म्हणूनच वाचते मी ज्ञानेश्वरी. लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. कंटाळला जीवा मला मूल बाळ, म्हणूनच घेतले हातात टाळ, म्हणूनच घेतले हातात टाळ. कंटाळला जीवा मला मूल बाळ, म्हणूनच घेतले हातात टाळ, म्हणूनच घेतले हातात टाळ. लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची.
कंटाळला जीव मला लेकी सुना, म्हणूनच घेतला मी हातात वीणा, म्हणूनच घेतला मी हातात वीणा. लाज नाही मला हरिभजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. एका जनार्दनी कंटाळा गेला, विठ्ठलाच्या चरणी अर्पण केला, विठ्ठलाच्या चरणी अर्पण केला. एका जनार्दनी कंटाळा गेला, विठ्ठलाच्या चरणी अर्पण केला, विठ्ठलाच्या चरणी अर्पण केला. लाज नाही मला हरिभजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची.
धन्यवाद.